अहो बाई,
होय.
घरामध्ये काय करत आहे?
होय.
अहो तुम्हाला आवाज ना बाय.
हा मावशी.
हा, मी येवानी तयारी, एक पाय बाहेर एक पाय मग घरमा.
होय. होय. हा. हा.
हा, तो ना मग काय सांगू बाई, मला नवरा ना उठणं दाबत.
हा. अगं काय ग, असं बोलायचं ना मावशी.
आबा डॉक्टर बा, मग तुला एका दवाखान्यात कुत्रा पाठी लागतं का? हा, परिसोन तुम्ही 16 आणि 17 गवळी माझ्याकडे आल्या.
हा. हा मावशी. अगं मावशी, आमच्या घरामध्ये दही दुधातला विंटाळ होते का मावशी?
हा, हे काय होते?
होय.
हा, आणि मग काय करा त्याने
बाजारला जायचे दही दूध घेऊन.
बाजारला जायचं. बाई मनाकडे तर काहीच नाही ते. हा, मग तो माल कसे काय तुम्ही रिक्षा नाही मी काय
होय. अगं मावशी, आम्हाला काय देवानं कमी केलं नाही.
कसं काय?
आमचं होणार म्हणजे तुमचं होणार.
आवा परिसोन मला गरबा मला ना कुत्र नाही, शेण म्हणाला मांजर नाही, दही दूध तरी कशाचा घेऊ ग बाई?
होय. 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 अगं मावशी, आम्हाला काय देवाने कमी केलं नाही.
हा, असं बरं कसं काय करणार?
होय. तोरलं माग तुमचा देव देणार आणि डॉक्टर माग आम्ही देणार आणि अल्ला प्रचंड ठामकत तुमकत मथुरी बाजार जाणार.
देणार देणार असं काय?
होय.
तुमची झाली तयारी वा.
होय झाली ना. होय झाली ना.
अरे सुदाम देवा, अरे सुदाम देवा,
गाड्या किती
जायला मूर्ख, या ठिकाणी तुला दोन तीन देवा दिसत आहे.
हा. अहो देवा, तुम्हाला काय सांगू देवा? अहो देवा, मला वामन म्हणतात.
म्हणजे तुला वामन म्हणायचं, एकदम प्रेमानं बोलायचं असं.
होय, एकदम प्रेमाने हाका मारा देवा. हो हो.
आहो वामन,
ऐका अर्जुनाला मन.
जायला मूर्ख. अरे सुदाम्या, तू मूर्ख दारू पिऊन आला रे.
हा महाराज, या भिलाटीमध्ये गेलो, या भिलाटीमध्ये गेलो महाराज.
या पानखडीच्या बिलाटीमध्ये गेला. असं
दारू कशी होती महाराज?
दारू कशी होती?
अरे आटक मटक चौरीचं नाव, आटक मटक चौरीचं नाव, देवाला ठेवतं पानची पट शांतबाई
अटक मटक चवळी पानची शांतबाई. जायला मूर्ख, शांताबाईचं काही काम.
अहो अहो देवा, या गायकवाड परिवार मध्ये साखरपुडा आहे देवा.
साखरपुडा आहे.
हा, मग ही मंडळी बसली, इकडे बसली, तिकडे बसला, मंडप टाकलेले महाराज.
हा, साखरपुडाची गर्दी.
हा, साखरपुडाची गर्दी. गाणं म्हणू का महाराज?
मग गाणं तुला येतो का?
मग हा हाय क्या गुलाला गुलाला बाईला वागाला
लाडक्या फुलाला
संडास गेला पाणीला,
गंगाबाईला, बाईला वागाला गंगाबाईला,
संडास गेला
हो बरोबर. साखर बुडा बुडल्या दारी, साखर बुडा पुढल्या दारी, नेंगी जायलो मागल्या दारी.
इकडे काय ना मूर्ख, तू काय धावतो रे?
हा भाऊ आहे आपली समाज कोकणे साम हाय पती साथ येल या शेपटीच्या मग कोणी बोलणार बाप दाखवून आता मागता का बापता.
कासरी भाऊ हसत काय मूर्ख,
अहो देवा, मला माझी नावाची बदली झाली, बदली झाली देवा.
परत तुझी नावाची बदली झाली असं
अहो अहो देवा, मला बाळबीबडा म्हणतात.
म्हणजे तुला बाळबिबडा म्हणायचं,
एकदम प्रेमाने आका मारायला.
म्हणजे प्रेमाने बोलायचं.
होय
अहो बाळ बिबडा,
येत तुझी बाई ना संडास ना डबड
त्याला मूर्ख इकडे. अरे मला त्या उद्या दत्तू दाजी नावा पाडलं मूर्ख तू काही.
असं आहे का बाबा?
होय होय,
अहो देवा, या धंदाला गावामध्ये हो लय मोठे शेतकरी आहेत देवा.
या दंडाळा गावामध्ये असं तुझ्याकडे काहीतरी किम आहे का?
हो माझ्याकडे जिम आहे देवा.
असं
हो ऐका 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 ऐका, मोदीना कायदा आणि आपला पक्का फायदा.
असं
हा ज्यांना नावावर सातबारा वाट भाऊ, ज्यांना नावावर सातबारा वाट ते सकाळचा माप जमा करायला काय कोणा बजावाला नाही, म्हणून मी तुम्हाला सांगतो भाऊ.
अशा
हा 9 वाजता त्या वाटल्या तरी चालेल.
दत्तू दाजीला बी सांगितलं.
हा मामाला बी सांगतो मा. ऐका ऐका, मोदींना कायदा आणि आपला फायदा. ज्याच्या नावावर सातबारा असेल त्यांना दोन दोन बायका.
काय
1500 रुपये महिना वाढीला काय सुद्धा भाऊ, 1500 रुपये महिना भेटत भाऊ.
मंडळी मातीला मूर्ख
बरोबर आहे, बरोबर आहे.
हिरा तुला.
घरातला पक्का अरे पक्का किरकाण्याचं. हा हा, पक्का तुला घ्या महाराजाच्या. हा हा देवा, हा देवा, खरोखर माझं नाव सुदामदेव आहे देवा.
खरोखर तुझं नाव सुदामदेव.
सुदामदेव म्हणतात.
अरे सुदाम देवा, उद्या वार बाजार, आपण काय करायचं?
बोला देवा. गुरुवार आणि मथुरेचा काय करायचं?
कुंजवनामध्ये जायचं, 16 आणि 17 गवळणी बाजाराला वेणार.
कुंजवनामध्ये जाईल सोळा आणि 17 गावाने कशा कशाची करणार?
जायला मूर्ख इकडे.
हा
16 आणि 17 गवळणी बाजार वेणार, त्या गवळणी आणून काही तर थट्टा मस्करी करा.
बाजाराला येणार काहीतरी असं का देवा?
होय चला.
चालेल देवा, चला.
ए आला कुंज, कुंजवनाची शोभा जशी जशी इंद्र
आला कुंज कुंजवनाची शोभा कशी कशी उंदराचे भाऊ बस.
जायला मूर्ख सुदाम्या इकडे.
मला तू ठिकाण काय कंग टाकतात माणसं आवडा करतात.
जायला
हा बोला देवा.
इंद्र भवन म्हणायचं.
असं का देवा?
होय
अहो देवा, मला इथे येत होतं, 5 मिनिटं ठिंगल केली मी.
असं असं चला
हो म्हणून मी देवा या तरुण मंडळीला म्हणून मी विनंती करून सांगतो, दारूचा व्यसन करायचे नाही.
असं असं
हा दारू भाऊ देवा नाही बरं, कारण का यामाई तुम्हाला सांगू, मला जे म्हणला भाऊ, अरे तुम्ही दारू सोडा, तुम्ही दारू सोडा, संसार सोडा, बायाची फारकती सोडा.
जायला मूर्ख, अरे तू काय बोलतो मूर्ख?
सांगितलं भाऊ, मलाच माहित नाही बाकीचं.
अरे सुदाम देवा, आपल्याला टाइम होऊन राहिला.
हा बरोबर आहे.
अरे सुदाम देवा, इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला मी म्हणतो कलमाच्या झाडावरती.
हा कारखाना या घरी जातात गाडीच्या दारामध्ये घुसवणे.
अरे सुदाम्या, तिच्या आईला मूर्ख,
काय झालं? काय झालं?
अरे मुलाला घेऊन काय करतो मूर्ख? अरे त्याचं नाव घेऊ नको. चला.
कवडा आवाज काढू.
राजगणी गारी बाजाराला.